हाय, संध्याकाळचे 7 वाजलेले आहे आणि आज गुरुवार आहे. शुभ संध्या. आज गुरुवार असल्यामुळे जरा जेवण लवकर बनवते आणि मी गरमीमुळे जेवणही लवकर बनवते, पण जेवायला उशीर होतो, 9 ते 10 वाजतात. पण माझा उपवास असल्यामुळे मी जेवण लवकर करते. डाळ बनवली, डाळ पालक बनवली, चण्याची भाजी सुकी बनवली आणि भात बनवला. भाकरी बनवायच्या बाकी होत्या. चला म्हटलं आज व्हिडिओ काढावं. एक काल काढली नव्हती, वेळ नाही मिळाला म्हणून मग आज काढायला घेतले आहे. 2 भाकरी बनवायच्या होत्या. तर पहिली भाकरी तुम्हाला माझी भाकरी केलेली आवडते का नाही ते पण सांगा, कारण का भरपूर मी कमेंट वाचलेल्या आहे दुसऱ्याच्या की भाकरी कशी बनवली पाहिजे आणि चुकली तर सगळे बोलतात ना की भाकरी कशी बनवली, त्यामुळे तुम्ही सांगा माझी भाकरी कशी आहे आणि आवडली तर तेही सांगा. रितुल घरात नव्हता, रितुल त्याच्या मावशीकडे खेळायला गेला होता म्हणून रितुल नाही व्हिडिओमध्ये आला. पण मी एक रितुलची नक्की व्हिडिओ बनवेन, तो तुम्हाला सांगेल कसा पडला होता, हात दुखत होता का, तो सगळं सांगेल, का तो सगळ्यांना सांगतो, मग आता इथेही सांगेल. त्यामुळे आता तो ताईकडे गेलेला आहे आणि जमलं तर मी उद्या त्याची स्पेशल व्हिडिओ काढेल. गरमीमुळे तो पण शांत राहत नाही, चिडचिड करतो आणि मुंबईमध्ये खूप गरमी आहे, त्यामुळे बाहेर खेळायला हातामुळे जाऊ देत नाही, भीती वाटते आता खेळायला जाऊ द्यायची एकट्यामध्ये. आणि शक्यतो डॉक्टर पण बोलले की त्याला 1 महिना तरी त्याची काळजी घ्या, बाहेर जाऊ देऊ नका, मग घरातच राहावं लागतं. तुमचं काय चालू आहे? जेवण झाली का तुमची सगळ्यांची बनवून की नाही अजून? बघा माझी एक भाकरी झाली, दुसरी बनवली आहे. तुम्हाला कशी वाटते माझी भाकरी तीही सांगा आणि उद्या पाठवेल तुम्हाला व्हिडिओ. मी रेसिपीची व्हिडिओ बनवणार होते, चिवड्याची पण शॉर्ट व्हिडिओ टाकली, फुल व्हिडिओ नाही काढली आहे. पण मला मी शॉर्ट व्हिडिओ टाकते, त्याला ना लाईक कमेंट करा आणि बघा, शक्यतो आवडल्या तर बरं होतील, कारण का सगळ्या देवाच्याच व्हिडिओ असतात, फुल व्हिडिओ टाकायला वेळ नाही मिळत म्हणून. चला बघा, ही चण्याची भाजी बनवली होती सुकी, भाव्या रितुलच्या भावाला म्हणजे भावेशला आवडते म्हणून ती बनवली होती. तर तो डाळ पालक शक्यतो खात नाही, मग त्याला थोडीशी ओली असली तर त्याला जास्त चालते. आणि एक डाळ पालक आम्हाला 3 जणांना बनवली होती, ती भातासोबत रितुलला आवडते, म्हणजे आवडत नाही पण त्याला शक्यतो द्यायची सवय करते, सगळं खाल्लं पाहिजे म्हणून. मग त्याला डाळ पालक बनवली.
बघा झाल्या भाकरी कशा वाटतात ते सांगा मला कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ जर आवडली तर लाईक शेअर पण करा. बघा डाळ पालक मी तर आधी बनवली पण ती परत गरम करते आहे. आणि भात भाकरी तिथून आल्यावर मी उद्या तरी व्हिडिओ शक्यतो तुम्हाला टाकते व्हिडिओ. पण आता जर आवडली असेल.